हे गंगा उठ, चल उठ मा खुर्चीहून. मोठी बसली मा खुर्चीवर तर उठ मा खुर्चीहून उठ. मी म्हटलं ना मा खुर्चीवर कोणी बसायचं नाही म्हणून, कायले बसली मा खुर्चीवर? उठ उठ, बसू दे मला.
काय झालं बसली तर? तुमची बहीण बसे तेव्हा तेव्हा नाही असे म्हणत होते बहिणीले उठ मा खुर्चीवरून बसू दे मले, आणि तेव्हा काऊन नाही म्हणत होते? हा येत होते ना त्या टेबलावर बसत होते माकडावानी टुपकून.
हा तर ते माझी मोठी बहीण होय आणि पाहुणी नव्हती आपल्या घरी, कायमची आली होती काय, तर तिला मी खुर्चीवर बसायला मना करू. तू कायमची आहे आणि तू मापेक्षा लहान आहे, तर तू मा खुर्चीवर बसूच शकत नाही. उठ.
मोठं ना लहान याच्यात काय आलं? मोठं ना लहान, आपण दोघे एका गाडीचे चक्के हाव, सारखे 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 हाव, म्हणूनच ते गाडी चालून राहिली आपल्या संसाराची एवढ्या वर्षापासून. आम्ही लहान राहिली असती तर तुम्ही मोठे तर डगमगली असती गाडी. सांगतो तुम्हाला, लहान ना मोठं करून राहिले इथं. बसू दे मला चुपचाप, बसा तिथं खाली नाही तर टेबलावर
उठ म्हणतो ना तुले, उठ ना बा, काहून माय पाय दुखून राहिले ना गंगा, उठ ना, त्या मानणं जरासं माझ्यासाठी.
बसा. जराशे खाली बसत नाही. खुर्ची खुर्ची खुर्चीवरच जन्मले होते का? का खुर्ची घेऊन आले होते जन्मताना? खुर्ची घेऊन जन्मले होते का?
हा जास्त नको बोलू, ते मी जसा जन्मलो तसा जन्मलो. मी का म्हणतो एवढं ऐक आता. हे आता लागली ना शाळा सुरू झाली ना लेकराची, आता शाळा सुरू झाली ना.
हो तर झालीच ना, माहित आहे मला.
तो म्हणतो तुझ्या भाषेला काही नेऊन देतो का? सोडली शाळा राहते वन पड ह्या काळामध्ये.
हो तर नेऊन देईन ना, तुम्हाला काय एवढं येऊन पडलं? नाही तर येईन मा भाऊ घेऊन जाईन, नाही तर मी नेऊन देईन.
काही येते हाय पिकर पोरीची त्या भावाले, पोरीच्या शाळेची जबरदस्तीनं राहिली इथं तर का बा आता घेऊन येतो पोरीले, शाळा लागली का काही हाय जराशी फिकर त्या भावाले. आला नेवाले का पोरीले नेवाले, तो नेऊन देशील का आता?
येईन येईन तो, कामात असन आता, येईन तो घेऊन जाईन. आता काय जड झाली का तुम्हाला?
नाही जड नाही झाली मध्ये, म्हणलं शाळा सुरू झाली म्हटलं, नेऊन दे नाही तर तू दे नेऊन.
हो तशीच करतो मी, नेऊनच देतो, अचानकच नेऊन देतो. त्याचा फोन नाही नाही आला आणि तोही नाही आला, मीच नेऊन देतो आणि येऊन जातो नाही का?
हो नेऊन दे. हा दुसऱ्याचं लेकरू फार आपल्या घरी ठेवतो ना आहे पोरगी, हा पोरीचा धा धाक राहते, हा लेकरं खेळतेत कसे.
हो ते तर आहे म्हणा. त्या दिवशी कसे खेळत होते बापा, लगन लगनच खेळत होते निरा. तर त्या दिवशीच मी विचार केला होता का करू कड्या करू काय गड्या म्हणलं सुंदरले फोन, म्हणू काय तर इले घेऊन जाय. पण अजून म्हणून म्हटलं का पाय बाईले दोन चार दिवसही माई पोरगी सपादत नाही तिच्या घरी, जड झाली बाईले माई पोरगी, असं होईल म्हणून मी फोन नाही केली.
आता तू फोन नको करू आता, तू डायरेक्ट तिची तयारी करून दे आणि तिले तिची रवानगी दे करून. काय कपडे घेवायचे आहे ते घेऊन घेतो एखादा ड्रेस आणि दे रवानगी करून तिची.
हा आता कपडे तर घ्यावाच लागन आता, एवढे दिवस राहिली तर जाता जाता घेऊन घेईन एक ड्रेस नाही?
अं, हो पाचशे सातशे रुपयाचा एक ड्रेस घेऊन घेतो जाता जाता आणि दे नेऊन आणि येऊन जाय वापस घरी भातच.
हो तशीच करतो आता, नेऊनच देतो तिले.
जाय ना पिकोली, तू माई आत्या नाही होय, तू पिकोली होय. माई आत्या तिकडे राहते पिंपळ कुट्याले, तू नाही होय माई आत्या. मी तुला आत्या का म्हणू? आत्या लागतो ना रे तू, आत्या म्हणत जाय ना मले. मी नाही म्हणत एक बुजावाली मटार डोई पिकोली, मी नाही म्हणत तुला आत्या. काहून काय झालं? आत्या ह्या पाय ना मला आत्या नाही म्हणत, पिकोली म्हणते, मटार डोई म्हणते, एक बुचावाली म्हणते. कृष्णा काहून रे, त्या बाबाची माम बहीण लागते हे, तर तू आत्या म्हणत जाय तिले, नाही तर मग ताई म्हणत जाय. नाही आत्या म्हणणं होत तर ताई म्हणत जाय, पिकोली नको म्हणत जाऊ, नाव नको घेऊ तिचं. आजे मी नाही, मी नावच घेईन तिचं, मा एवढीच तर आहे ते. तू या एवढी दिसते ते तर काय नावच घेशील काय? जा खेळ तिकडे. पिकोली आता चाल ना, आता गावले नाही चाला लागत काय? आणि शाळा लागली असन ना? हा त्या शाळा तर लागली असन. मग आलता का बाबाचा फोन मायावाल्या? माय बाबा बी तर नाही आले. त्या बाबाचा फोनही नाही आला, त्या बाबाही नाही आले. ते बाबा गेले असन कामाकडे. हा चल मीच नेऊन देतो आता. हा शाळा पडते ना तुझी, काहीपर्यंत शाळा पाडतो? नेऊन दे आता मग मला, नेऊन दे. काही आताच नेऊन देतो का? आताच नेऊन दे. हो चल आताच नेऊन देतो तुला, चल बर. हा चल आता नेऊन दे. माय कपडे एका बॅग मध्ये घेऊन घे, माय कपडे, माय बॅग बी काय? हो भरली मी, तुझी बॅगही भरली, तुझे सगळे कपडे भरले. उचल ना चाल, नेऊन देतो तुला. अय कृष्णा मी चालली रे. कुठे चालली हो? आजी कुठे चालली आहे? गावले, मा गावले चालली मी. हो कृष्णा नेऊन देतो तिले आता, तिची शाळा पडते ना तर तिच्या गावले नेऊन देतो तिले. नेऊन दे आजी. कृष्णा चालतो तू माझ्या घरी, मग येऊन जातो त्या आजी संग. मी नाही येत. नाही नाही तू नको येऊ, जाय खेळ तू, मीच नेऊन देतो तिले बात, एकटी नेऊन जातो. तू कुठं अजून? आता येऊ दे ना. नाही राहू दे ना, आपणच जाऊ ना दोघे जणी, येऊन जाऊ बातच, येऊन जाईन मी. हम्म चाल मग. कुठं गेलते हो शांताबाई? मा भावाच्या घरी गेलती ना, मै भाषी होती ना मापाशी, दिवाळीपासून इथंच होती, माझपाशी होती. तर काल रातच्या ना, त्या त्या परवाच्या रातच्या ना फोन आला त्याचा, आणून दे बाई म्हणे राधाले मा पोरीले, तर नेऊन दिली बापा. परवाच्या दिवशी फोन आला तर कालच गेलती, रातभर राही म्हणे. मग काल दिवसभर राहिली, रातभर राहिली ना, आता जेवण खाऊन करून आली बापा. तू कुठे चालली? हा हे मी बी मा मै भाषी मा भावाची पोरगी हे आलती ना, भाऊ बीजीले आलता मा भाऊ, त्याच्या संग आलती राहिली. तर मा भाऊ तर त्यानं फोनही केला नाही ना, इले नेवाले आला नाही, तर मीच नेऊन देतो म्हणतो. हिचे रमेशचे बाबा म्हणे नेऊन दे म्हणे तूच म्हणे, त्या भावाले काम असन म्हणे कोणतं, तर म्हणून नसन फोन केला त्यानं, नसन आला म्हणे, नेऊन दे म्हणे तूच, तर मी बी नेऊन देऊन राहिली इले. असं काय आता म्या मा भाषेची रवानगी केली, आता तू तुझ्या भाषेची रवानगी कर. <laughs> दिवाळीच्या बाद हेच कामं राहते नाही ना गंगा?
आता काय करतो हो मग लेकर आत्याच्या घरी राहतो ना आत्याच्या घरी राहतो करते तर ठेवा लागते आपल्याला, मग नेऊन बी द्यावं लागते. देतो बा नेऊन. आणि काय म्हणते गंगा, रश्मी नाही दिसली हो भाऊ बीजीले? आली होती का नाही आली होती बाबा? का रातोरात आली ना रातोरातच गेली काय? काय हो काय कामाची नाही माई पोरगी, बोलावलंच नाही तिले, मी फोनच नाही केला. वाट पाय असेल ना फोनची, म्या नाही केला का तिच्या बाबानं नाही केला का तिच्या भावानं नाही केला, फोनच नाही केला आम्ही. हा काय मा घरामध्ये आता पोरगी येवा चांगलं राहा खावा पेवा जे लागते ते घेवा, तर तसं तर नाही, पण तिचे फालतूचे झगडेच लावे बाई घरामध्ये. आता एक दिवस बाई हा कृष्णा किती हरकीजला होता व, शांताबाई भले हरकीजला होता. आम्ही चाललो होतो बापा पिकनिकले गोव्याले, पुरी तयारी झाली होती. आ आणि बाहेर निघलो ऐन टायमावर आली ते, ऐन टायमावर आली म्हणते आता तुम्ही नको जा, मोडा लागली बाई मग तयारी अशी करते ते, जाणून बुजूनच आमची तयारी मोडायला आली होती. मग आम्ही बोलावलंच नाही का तिले ह्या वेळनं, जाय म्हणलं बोलावतच नाही तिले आता, जाय राय तुझ्याच घरी राय आणि कर कशी करत आता. नाही व गंगा अशी काऊन करत, किती झालं तर पोरगी वय व, आता भूलचूक माफ करून दे, एक फोन कर तिले, बोल जराशी आशा राहते हो पोरी बारीले आशा राहते. माहेरची सासरी त्याच्या कितीक बी असलं आणि सासू कितीक बी प्रेम करत असली तरी कनी माहेरची माया राहते पोरीले. कर जाऊ दे, ते जे केलं ते केलं तिनं, तिले बी पस्तावा असं ना. कर फोन कर आणि बोलाव तिले, साडी चोई कर आणि पाहुणचारकी कर ना, जाऊ दे. हा मन दुखते हो पोरीचं. ते तर आहे हो शांताबाई, पोरीचं मन दुखते माहेरच्यासाठी. आता माई ननदच पाय बरं लढून गेली, आ मला माय बापाची आठवण नाही येऊ दिली म्हणे तुम्ही, माय माहेर आता बी सुटलं नाही म्हणे, माय भाव भाव जाय तू एवढं केलं म्हणे माय म्हणे, लढून गेली बाई. न मग पाय एवढं वय झाल्यावर बी तुई ननद लढून गेली म्हणतं माहेरासाठी. आणि मग आता रश्मीचं काय झालं बिचारीचं, आता लेकरू दत्तक घेतलं तिनं, अजून तिची सासू कशी वागते काय वागते काही माहित आहे का? तू अशी सोडून देशील तर ते कोणाच्या इकडे पाहून जगन बिचारी, हा कोणाची हिंमत भेटन तिले? अशी गलती करू नको गंगा, तिनं अवलाद होय आपली, किती बी गलत्या केल्या तरी. हम्म तिनं जरूर गलत्या केल्या असेल, पण तू तू तिले नाकारू नको, तू एक एक तरी फोन कर तिले, बोलाव तिले. पाहतो मी आता, इले नेऊन देतो आणि येतो, मग करतो फोन तिले, येईन तर पाहिन. काहून नाही येईन, एका फोनवर पाय कशी धावत येते तर वाटच पाहत असन मी तर म्हणतो मामा म्हणाले वाटते, हा वाट पाहत असन त्या फोनची, कर तिले फोन. हो चाल, मी कोणत्या गाडीने आली तू आता? मी एस टीने आली बा आता. जाय आता वापस येईन ते अर्ध्या पाऊन घंट्यात. हो मी बी त्याच एस टीने जातो मग. चाल मग चाल, मी इले नेऊन देतो ना, भात येतो मग करतो फोन रश्मीले. हम्म हो.
एवढी दिवाळी गेली, भाऊबीज गेली, पण त्या भावानं फोन नाही केला तुले, का त्या मायनं फोन नाही केला तुले? तुले दिवाळी करायला बोलावलं नाही तुले, तुले फरडाले बोलावलं नाही तुले, काऊन नाही बोलावलं? तू हायस तशी, तू तू हायस तशी, तू तू नालायक बाई आहे, तू नालायक बाई आहे तू बिलकुल. मा घराला तर वारीस देऊ नाही शकली, दुसऱ्याचं पाप मा घरामध्ये आणली. मी एकटीनच नाही आणलं काही, आम्ही दोघांच्या संमतीनं आणलं. मा नवरा मला काही नाही म्हणत, तर तुम्ही काय काय घडी घडी मला बोलत राहता मला? मा पोरालेच तर तुनं काय दिली ना काय नाही, काय घुटी दिली तर तुया तुया याच्यामध्ये पागल झाला तो. हा लेकूर बार नाही तरी ठेवते तुले, त्याच्या लादनी ना तुले मी घरात ठेवून राहिली, नाही तर मी तर कैची तुले हाकलून दिली असती व, कैची हाकलून दिली असती तुले. मा पोराच्या जीत चयान होय तुले मा घरात ठेवून राहिली मी. तुझी जागा तर कुठंच नाही मा घरात, काय तुया मायच्या घरात बी तुझी जागा नाही, तुझ्या माहेर बी नाही, तुझ्या सासर बी नाही. मा पोराच्या यानं होय तर तुले मी ठेवून राहिली, सहन करून राहिली मी. तुम्ही नाही ठेवून राहिला काही मला इथं, मी माय बी घर होय. जेव्हा तुमच्या पोरासोबत लग्न झालं तेव्हाच मी ह्या घराची अर्धी मालकीन बनली. तुमचं एकटीचं नाही होय काही, माया बी होय. मा नवरा होय, मा नवरा प्रेम करते मायावर. हो तर तुम्ही काय लय बोलत राहता मला? माझ्या आई बाबा कधी ना कधी करतीनच मला फोन. काय सोडलं काय ते ना? थोडेसे दिवस रागात आहेत ते, थोडेसे दिवस रागात राहील आणि करूनच मला फोन माई आई. हा आता किती महिने होत आले, दहा अकरा महिने होत आले, त्या मायचा फोन नाही का कोणाचा फोन नाही, काही करण होऊ द्या ना, दहा बारा वर्ष होऊ द्या, मी ओळखतो माई आईले, मी माई आईले ओळखतो. माई आई फोन करणच मले आणि बोलावूनच मले, तेव्हा तुमच्या नाकावर लिंबू पिळून जाईन मी मा माहेरी. हो चालली जाजो, लिंबू काय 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 पिळाचं आहे ते पिळून चालली जाजो, डबल येतो नको. काऊन नाही येईन मी, माया घर होय, जाईन मी, आठ दिवस राहीन आणि इथंच येईन मी. लग्न करून इथं आले, इथं इथंच मरण मी, काऊन नाही येईन? नको ये जो आले. हा जबरदस्तीनं राहतून जबरदस्तीनं माहेरी जाजो, कुठंच तुझी जागा नाही आहे आता. सगळ्यांना नाकारलं तुले, मा पोरात नाकारलं नाही मा पोरानं. मा पोरगा जेव्हा नाकारन ना तेव्हा मी खुश होईन, मस्त दुसरी बायको करून देईन मा पोराले, मस्त मा घरामध्ये वारीस येईन, मा घरामध्ये लेकरं येईन. काय लेकरासाठी दहा बायका करून द्या, लेकरात काय देते ते नाव काय कधी ना कधी मिटणारच आहे, आज नाही उद्या. हा उद्या मिटन तर मिटन, आज काऊन मिटू मी? हा आता जास्त बोलून बोलून राहिली तू, हे सगळं तोंड ना तुले फुटलं ना महापोराच्या यानं. आता महापोरानं मला परमिशन दिलं ना तर तुझ्या तोंडाला कुलूपच लावतो, कशी बोलतो तर माहीतच पडते मग. कुठं गेला सुंदर? फिकरही नाही सुंदरले नाही तुले नाही, हिची शाळा लागली असन का काही म्हणून फोनही करत नाही का माय येणं होत नाही, तू ये आणून दे बाई, काही नाही. हा गरम बसले बिलकुल, आणि जशी पोरीची काही चिंताच नाही आणि तिच्या शाळेची काही चिंताच नाही. हो बाई ते उसावर गेले. मी म्हणले त्याईले जावाच्या अगोदरच मी म्हणले त्याईले का तुम्ही पिकोलीले आणून द्या आणि मग जा, तर नाही म्हणजे बाई आणून देईन म्हणे, असं त्याचं म्हणणं झालं, बाई आणून देईन म्हणे. तर ते चालले गेले. आता महिन्याभरासाठी गेले ते, महिन्याभरासाठी, महिनाभर ते ऊसतोडीवर गेले.
मग आता मला तर एवढं समजत नाही बापा, म्हणजे गाड्या समजत नाही मला. कमी येईन तुम्हाला तुमच्या घरी पोरीला घेऊन येईन, मला एवढ्या गाड्या नाही समजत. छाया छाया आ बुड्या बाड्या कुठं कुठं चालल्या जाते बापा, आणि तू काही शिक्षण व आ इथून तिथं नाही येऊ शकत तू. आजवरी मागावले एकटी नाही आली तू, काय शिक्षण तू? आणि कधी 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 एखाद्या दिवशी एकटं येवाचं काम पडलं तर मग कसं करशील? काय करू बाई, मी लय प्रयत्न करतो, मला समजतच नाही, मला का नाही आठवणच नाही राहत. मी मा आईच्या गावाला जाऊ नाही शकत तर मला जावाच असलं कधी तर तुमचे भाऊ नेऊन देते, नाही तर मग मी मा भावाला बोलावतो. मग मला गवसतच नाही बाई, मला का नाही आठवणच नाही राहत. आठवण ठेवा लागते बरोबर, कोणती कोणती गाडी कुठून कुठून बदलवली, कुठं उतरलो, असं बरोबर आठवण ठेवून ठेवून जावं यावं लागते. आ, एवढं सोपं नाही येतो बाई तुले. हा काय आहे बापा. अं, जाऊ द्या ना बाई, आता आज जरी नाही आलं मला तर आता कधी येईन मला, जाऊ द्या. हम्म काय येईन मग सुंदर आता? आता ते डायरेक्ट येईन आता संक्रांतले, एक खट्टे पुरे पैसे उचलून सरकार संक्रांतले डायरेक्ट येईन ते, तवरी काही येत नाही. हम्म मला माहीतच नाही, मला वाटलं असं घरीच. नाही हो बाई, घरी राहिले असते तर मग पिकोलीले घेवाले आले नसते काय? अ, बसा ना बसा ना बाई, काहून काय झालं? मच्छर मच्छर चावलं का? पिकोली पंखा लावा, पंखा लावा, त्याला मच्छर चावत असन, पंखा लावा लवकर. नाही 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 मच्छर की नाही चावले मले, मी आता उठली याच्यासाठी चालली म्हणतो आता, चल येतो मी. हं? मी पिकोलीले आणून दिली, आता येतो मी, जातो. हं? अमाय असं चालते का बाई, असं चालते का? आता राहा ना एक रात्र, तुमच्या भावाला माहित होईल तर काय म्हणून मलेच मारत उठन त्यांचा भाऊ. काय ले बापा <laughs> काय बोलतो छाया तू, तुला काय ले मारत उठन? नाही त्याला असं माहित होईल तुम्ही आल्या आणि तशाच गेल्या तर मग पाहुणचार काहून नाही केली मा बहिणीचा असं म्हणून मलेच मारत उठन बापा. म्हणून म्हणतो तुम्ही थांबा रातभर, मी चांगला पाहुणचार करतो, खाणं पिणं करतो, उद्या सकाळी जा. काही नाही म्हणत, काही म्हणन तर मला फोन लावजो तू. हो तो काही म्हणन ना तर मला फोन लावजो, पण मला जाऊ दे छाया, मला काही लय अर्जंट काम आहे. मग रिकाम पण नाही, रिकाम पण राहिलं असतं ना तर मी खरंच राहिली असती. आता मी चालली बुवा, अर्जंट काम आहे मला म्हणून. अर्जंट कोणतं काम आहे? हाय मला अर्जंट काम आहे मला, जाऊ दे मला, मला नको थांबू, चालली मी. हं? पाय लक्ष दे, इले आता शाळेत गेले पाठविले पिकोलेले. हं? अं, ठीक आहे बाई, आता तुम्ही अर्जंट काम आहे म्हणलं तर ठीक आहे, मग जा व्यवस्थित जा बरोबर, आरामानं आरामानं सांभाळून. हा हो बरोबर जातो मी. पिकोले चाल जातो मी, आईला त्रास नको देजो आणि अभ्यास करत जाजो. हं? शाळेत जात जाजो उद्यापासून. चाल मग छाया, येतो मी. हं? हो हो बाई ठीक आहे.